शेतकरी समर्थनार्थ पुकारलेल्या बंदला आज वाडा तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला असून शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीच्या वतीने वाडा बंदची हाक दिल्याने आज मंगळवारी सकाळपासून व्यापाऱ्यांनी आपली दुकाने व आस्थापना बंद ठेवली. यात वाडा आगारच्या बसही काही काळ बंद असल्याने प्रवाशांचे मात्र हाल झाले. वाडा तालुक्यातील कुडूस, खानिवली, कंचाळ तसेच वाडा शहरातील संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवल्याबाबत काँग्रेस तालुका अध्यक्ष दिलीप पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शिवसेनेचे निलेश गंधे यांनी नागरिकांचे आभार मानले.
केंद्र शासनाच्या विरोधात जो आज वाडा तालुक्याने बंद पुकारलेला आहे. आज वाडा तालुक्यामध्ये व्यापारी संघटना, बाकी सर्व भाजप वगळता सर्व पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे आणि हा उत्स्फूर्त अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे. एस टी सुद्धा बंद झालेला आहे, सर्व प्रकारच्या गाड्या बंद आहेत. आज जो वाडा तालुक्याने बंद केलेला आहे याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस यांनी उत्स्फूर्त आर पी आय असे मनसे बरेच संघटना पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे आणि चांगल्या प्रकारे बंद झालेला आहे. वाडा तालुक्याच्या वतीने सर्व लोकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केंद्र शासनाच्या विरोधात शेतकऱ्यांनी जो दिल्लीला जी नाकाबंदी केलेली आहे बारा दिवसापासून, आज आठ डिसेंबर रोजी भाजप वगळता सर्व पक्षांनी शेतकऱ्यांना, अन्नदात्याला पाठिंबा दिलेला आहे आणि आजच्या बंदच्या निमित्तानं शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शेकाप सर्व पक्षांनी यांना पाठिंबा देऊन आजचा बंद यशस्वी झालेला आहे आणि व्यापारी वर्गाने सुद्धा धडधडीत पाठिंबा देऊन एकदम कडक बंद ठेवून शेतकऱ्यांना आणि समस्त बंद जे आता आंदोलन चालू त्या आंदोलनाला पाठिंबा दिले.